आहे चल.
चल हा. नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत आहे. आज आम्ही ना लग्न झाला किती दिवस झाले? 2-3 महिने.
महिने झाले.
2 महिने होऊन गेले.
आणि अजून गेलो नाही.
आणि इकडे मूळ गावाक ना, याच्या मूळ गावाक म्हणजे आखेरीक, जी तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितला असाल त्या व्हिडिओत मी तुमका सांगितलं की आखेरी तिचा मूळ गाव असा. तर आखेरीत आम्ही आता रामेश्वराच्या मंदिरात पाया पडाक जातो. सकाळचे वाजलेत आता 9 आणि आज जरा पहाट बघितली आम्ही, सकाळ मी बघितलंय. तर काय बघ, तू रोज बघतो ना पण. तर आम्ही आता निघतो. इकडे काय पाडलंय? चिक्कू. हा तर हा हा तर आज आम्ही चाललो रामेश्वराच्या मंदिरात. तिकडनं पुढचे प्लॅनिंग अजून काय करूक नाहीत, बघू कसा होत तसं तसं फिरायचा. इकडे चिकू खाले नियत माकडानी. चला तर मंडळींनो, आम्ही आता तर निघालो तर खरे असवच, पण एका म्हटला व्लॉग घे तुझं, कारण ता एका व्हिडिओसाठी ब्लॉगर बनलेला मुंबई गेलेला तेव्हा एक व्लॉग शूट केला ना त्यांना, पण तो कधी टाकताना तर माहिती नाही, 3-4 महिने झाले असतील. होय ना? किती महिने आले?
3-4 महिने, लग्नाला 2 महिने झाले आहे. 3-4 महिने काय?
तर एक 10, 15, 20 दिवस जरी झाले, 10-15 दिवस झाले, अजून व्हिडिओ टाकूक नाही त्यांना. आणि आता दुसरा व्हिडिओ करतला असं म्हणता, बघूया. चला आता आधी पहिले मंदिरात जाऊया, मंदिरात पाया पडूया, देवाचं दर्शन घेऊया आणि त्यानंतरचे प्लॅनिंग अजून मोबाईलमध्ये असत, म्हणजे पेंडिंग असत, अजून पुढचे प्लॅनिंग काय माहिती नाही आहेत, तर तिकडे जाऊनच ठरवू शकतो आम्ही.
हे बंद आहे म्हणून हे लोक.
आजा चंदा.
माझं दिसत नाही.
तेरी दीवानी दीवानी तेरी दीवानी दीवानी.
इश्क जुनू जब हद से बढ़ जाए, हंसते हंसते आशिक सूली चढ़ जाए, इश्क का जो सर चढ़ बोले, आग लगाए छोड़ जब छोड़े,
यही इश्क दी मर्जी है,
रब की मर्जी है.
मंगळवार, बुधवार, बुधवार 3 दिवस.
इकडे कार्यक्रम झाले, त्याच्यामुळे ते रस्ते या केले नाही, असं मस्त चकचकीत केले नाही आणि रांगोळी वगैरे काढले नाही. आता आपण आतमध्ये एंट्री करतो रामेश्वर मंदिरात आकेरी.
गुजराती भाषा ह्या बदलल्या नाही पुढे.
हा हा, पाषाणा बदलल्याने.
हा मस्त नाही.
हा हा,
हम बदल.
काम बदलले. ओके. ये म्हातारे.
अरे
आजी आजी.
म्हातारे म्हणतो तुझ्या काय तर बरोबर केलं होय.
काय म्हणतो?
काय केलं नसतं तर केलं याच्याकडे ऐकलं म्हातारे म्हणून हाक मारता.
आजी लगेच दर्शन झालं आजी.
काय देऊ नारळ?
एक घे हिच्याकडनं काय. या ना, गुगल पे आहे ना?
काय?
गुगल पे आहे ना?
नको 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 बिया, गुगल नको.
हे या घे. ते दरवाजा कोणी पाठून उतरलं कोण? मी तर नाही उतरलं.
माका काय ए.
गाडीचा दरवाजा बघ. दाखव ना गाडीचा दरवाजा.
काय तर त्यांनी तर सगळा तुझा रेकॉर्ड केलेला आहे, ऐकलं? रेकॉर्ड काय काय केलं?
काय रेकॉर्ड केलं?
हा, आता पण करताय रेकॉर्ड.
काय केलं <laughs> ते? जा, हे घे, पॉकेट घे. अजय.
रटा घेऊ, रटा घेऊ ना.
काय म्हणतो, बरी असं ना?
बोलाच आहे.
हा बोला, असा करत नातवा वांगडा होय.
नाही.
मंदिरात दिलो आणि पहिलीच आजी भेटली माझ्या पहिली आमची भेट झाली अखेरीत लग्नात आणि माका आजी आवडली.
आवडली आजी. काय आहे तुमका?
आजी कोणावर फोटो काढता माहिती आहे?
असा नाही.
कोण हा?
कोण असा नाही.
सांग.
सांगता माका माहित नाही.
माझी बायको ती.
<laughs> तर काढ काढ काढ.
काढलंय काढलंय.
फोटो काढ.
काढलंय.
आता इसराच आहे ना?
हा.
अजिबात.
मी पण नाही.
या दुकानदाराने भांडी बघ ठेवून गेली.
आजी भारी आहे. आजी तू बघितलं असतं ना तू?
व्हिडिओ बघितली.
व्हिडिओ अरे बाबा, जे ते माका व्हिडिओ बघून काय ह्या मावशे काय ह्या जडे तडे तुझा वापस केला व्हिडिओ.
व्हिडिओ बघितला.
मग?
पोरगे विचारतो सगळे माझे घेऊन येतात ते. मावशी पण तू जडे तडे इलो तसे ते शूटिंग केलं ना आमचा ह्याचा पिक्चर केलं लग्न, ते लग्नात आले.
फेमस झाली आजी. लग्न होतं ना?
पिक्चर पिक्चर.
पिक्चर होता ते, तेव्हा पण आजीची टोपली केळ्याची घेऊन काढली.
हो.
हा, तिकडे
इले हा पाय धुवून.
अगरबत्ती आणि फुला दी.
आणि आज मंदिर उघडा, आता आपण पाया पडूया जाऊन. ओ आतमध्ये जाऊ ना.
सांगले तुका कुणी त्याच्यात ग्रुपात कोणतं माहित नाही.
मंदिरात गेल्याच्या नंतरचा काय वातावरण असताना आता अप्रतिम असतं, एक भारीच वाटतं हा मंदिरात. ही गणपतीची मूर्ती आणि हे सगळं कोरीव काम केलेला. हे किती वर्षापूर्वीचा आहे पूर्ण?
तरी असं 1,500 वर्षापूर्वीचं मंदिर.
1,500 वर्षापूर्वीचा.
पण तर सध्या आम्ही कशी माहिती खूप सांगू नाही शक्यतो माहिती, पण देवाक नको हा सध्या, ते का आपले भोगातनं पूर्ण होचा, त्याच्यामुळे.
हा हा ओके. भारी आहे हा पण कोरीव काम वगैरे.
कोकणचा ग्रामदैवत ह्या फर्स्ट, पूर्ण कोकणचा मंदिर ह्या, नंतर बांधली गेली प्रत्येक गावोगावी.
ओके. हा हा हा. काम पण किती भारी आहेत बघा. तर मंडळीने तुम्ही पण पाया पडून घ्यावा. इकडे पोचू शकत नसाल तर <clears throat> माझ्या व्हिडिओच्या ह्याच्यातनंच पाया पडून घ्या तुम्ही.
हे आमचे पुजारी हा गुरव काका. हो, हे पुजारी रामेश्वर
इकडे का नारळाचं एक
इकडे पुढं कर.
तिकडे
चढे.
हा तसं
बरोबर
हा तसं
सहज ना भेटीसाठी.
लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच गेलो.
बेटी.
मग परत येऊ ना तुम्ही, म्हणजे मागे येलेले ते वेगळे.
मी एकटो लिहिलेलो
हा, जोड्यान नाही होत.
हा एक आता जोड्याने
नाही.
नाव तुमचं?
Mandar shetye.
Shete. मुंबईला झालं लग्न?
लग्न अहमदाबादला झाला.
हा,
ते हिचं मुलगा ह्यो अखेर नाव हे काय रे?
अच्छा. तुमचं
मयुरी सातार्डेकर.
माहेरचं आडनाव तुमचं आणि शेट्टे ना?
आता
किती तारीखला झालं ते लग्न?
हे का सातार्डे
25 डिसेंबर.
25 डिसेंबर.
श्रीदेव रामेश्वर पंचायतन हे शेट्टे कुटुंबीय आणि सातार्डेकर कुटुंबीय दोन्ही कुटुंबियांचे नाते संबंध जुळून आलेले होते आणि दोन्ही कुटुंबियांना जो दिवस मुहूर्त निश्चित केलेला होता त्याप्रमाणे पंचमी प्रयत्न करते पाऊल टाकतील टाकलेल्या पावलामध्ये सदैव यश देऊन या उभयतांचं पुढील संसारिक वैवाहिक जीवन सुखमय, समृद्धिमय, आनंदमय घालून झालेल्या कार्यामध्ये चरणी येऊन सेवा जोडलेली आहे. मान्य करून घ्या आणि सातार्डेकर शेट्टे परिवारानं रामेश्वर चरणी होणारी संस्कृती करून.
चार पाणी ना
आता एक नारळ तुम्हाला देतो प्रसाद म्हणून, तुम्ही नेऊ शकता मुंबईला.
ओके.
हा, शाकाहारी जेवणामध्ये वापरा. घ्या तुमच्या
पदरात घे.
इकडे आहे.
हा तसं घे, तसं
घेतला.
हे कुठे आहे?
घेतलं काय
बस तुम्ही घेतलंय ते बाकीचं.
पहिले निकित सातार्डे कोण?
झाले निखिल सातार्डेकर मुंबई.
निखिल निखिल होई पत्रिका.
चल रथ दाखवतो रथ. तर 10 तारीखला मंडळीने ना जत्रा.
छत्रा आहे, छत्रा.
तर नाही काय ते 10 तारीखला,
शिवरात्र
10 तारीखला नाही, 8 तारीखला शिवरात्र ना.
8 तारखेला. हा 10 तारीख
वा, मस्त आहे ना,
कलर काम चालू आहे.
मस्तच आहे.
हे रथ सगळे हेच
हा, हे तिकडे होते सगळं. ठीक आहे.
हो.
आणि सगळं लांब होतं.
हो, फिरतो.
चला जाऊया.
ते रुपडा खालचा.
चल आजी, आजी आमका नाही बघा.
धन्यवाद.
आजी आमका हे दिले.
ए ओ अरे.
आहे आजीचं दुकान आहे अखेरीत. बाकी काय असता मग?
आखरीचा तू होईच आजीचा, ह्योच जागो आजीचो काय हो.
हा, आणि हे का कधी?
रथात.
हा, रथाक रथ असता तेव्हा काय असता तुझं दुकान?
होय.
हा, रथात कोण इलास ना तर इकडे आजीकडे घ्या घ्यावा.
ही बाजू हा ही साईड. हा.
ओटी बिटी काय ते घ्यावा. हा.
बोटी बिटी सगळं असतात, केळी बोटी काय होय, आता फुलं हार सगळा ठेवते.
हा, ओके, घेतले आता. हा, आणि आजीचा फोटो माका इंस्टाग्राम वरती टॅग करा.
हो, ह्या काय झाला एका थोडी थोडी कसे झाले?
इंस्टाग्राम वरती माका स्टोरी मेन्शन करा आजी खंय तुमका ही दिसली तर.
हा.
समजला ना? खूप प्रेम असतं आजीचा माझ्यावर.
दुर्वा.
चला आता आम्ही चाललो. मयुरी खंय चाललो आता?
आता कडे जाता?
काय ह्याचा मूळ गाव असा, त्याच्यामुळे ह्या सांगित थंय जावचं लागतं आमका आज.
हो, तुमच्याकडे हे आमच्याच मग माझ्याच शेजारी हे केली वाटते, हे आपले माणूस.
आमच्याकडे हा हे बहीण ना.
ह्यांका कल्पना विचारला का माका कल्पना म्हणा.
<laughs> तसे काय आम्ही आजीच म्हणतो.
आधी म्हणा, पण कल्पनेच्या नावावर लागतं सगळे काय हो. कोण लहान पोर सुद्धा कल्पना म्हणते काय, हा, आमच्या देवळाकडे कडे अशी म्हण.
म्हणजे आजी फेमस हा.
फेमस हो. कायमच देवाची शाळा म्हणजे फेमस नाही हा.
मग
देवाची शाळा सकाळी बरा नाही तो, आता देवान बरा केला बघा.
हे असतं देवा.
मग
सकाळी आता इले बरोबर मी होई बरा झाला. माझ देव फुसलंय, माझ भांडा एक घासलंय.
मग आणि काय?
आणखी काय नको बाका. आणि ह्या आपला असा असं बाहेर इलो माणूस, ओ आजी, ओ मावशी, हा काय बाहेर गेला. <laughs>
चल येऊ आजी.
रता येऊ वाया. हा, ह्या माझं सांगणार प्रयत्न करू.
प्रयत्न करतलोय मी. म्हणजे येऊचा हा गेल्या वर्षी इल्लेलो मी.
आणि तो हय असते, ह्यो जागो नाही, हय असते मी बाकीचे सगळं बाहेर.
ओके.
कसे साथ घालतात ना त्या बाजू.
चल येऊ आजी.
होय, चला पाच पावला पोचवून.
होय.
फुलं आहे ना या फुलं तुमकाच आहे गाडी गाडी बघून.
बरा वाटला तुका भेटान, समजला?
हो, बरं वाटलं. आनंद झालो भेटले ते रे बाबा.
आहे चल.
हा, या आता घे.
चल. हा. होय.
2 वाजता रथ ओढतो, वडला का आपण गेला फक्त ह्याच बघावला माणसं फुलतो धड.
लागला आहे ना.
माहित आहे, मी गेलेलो आहे ना. चल.
गाडी बाहेर, हा गाडी आली लागायचो ना.
होय, लय लांब लावचे लागतात.
लांब गाडी आलो हो.
चल.
चल. बरं
होती.
काय
पहिलं सवतीची स्टोरी काय पहिली? कोण होते ते?
सवत सवत होती, सवत पात्र म्हणून.
हा.
ती उया काढूक बसली लहानगेची.
हा.
मोठी.
हा.
ती का समुद्रात ढकलूची होती.
हा.
समुद्राचो हांगा पूर्वी होतो.
हा हा हा.
ती ढकलूची होती समुद्रात. समुद्रात ढकल ढकल त्यांनी मागे केसा तिच्या केसाक धरलेले.
हा.
नानगे.
हा.
थोरलेच्या ती दोघा खाली पडली ढकलल्यावर. थोरले ढकलले ना नानगे.
हा.
ती थोरली मागसून गेली वडा. तिची सवत फातर तयार झाली ती.
म्हणजे ते तसा तशा टाईप ते ह्या असा अशी क्रॉस झालेली आहे बघ.
काय?
ते वरती ते ह्या असं. तर मंडळींना आता आम्ही खाईलो कुठची वाडी? तेलीवाडी. तेलीवाडी. आणि त्यातला कुठचा मंदिर या?
नृसिंह.
नृसिंह.
अच्छा.
नृसिंहचं मंदिर असा. त्या मयुरीचा घर खायचा, मयुरी तुझा घर खायचा, ह्याच्या बाजूचा घर मयुरीचा. जावा आतमध्ये.
तुम्ही जा.
या मयुरीचा घर आहे इकडे.
वड काढलो.
सातारडेकर.
पाषाण बसवताना तो कौल घेतला, कौल काढला.
सातारडेकर.
एक महिना कौल चालू होता.
सातारडेकर.
एक महिना.
Welcome.
कौल जायला आणि नंतर कौल झाले हवाचा आणि तो वड काढलो आणि वडाचे मोर होतो त्या आकारात ती मूर्ती बसवली आहे.
पण तू आता शेट्टे आहेस. शेट्टे शेट्टे.
तिथून भटजीने सांगणा केला, बायका आतमध्ये नाही
आतमध्ये घेत नाही मंदिरात ना.
म्हणून बायका झाल्या, पुरुष आणि पुन्हा.